नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे बुधवार, तर उद्या आहे मोठी चंपाषष्ठी. चंपाषष्ठी असल्यामुळे आता चंपाषष्ठीचे महत्त्व जे आहे तर प्रत्येक ठिकाणी मग हा उत्सव वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तर भगवान शिव म्हणजेच की खंडोबा रूपामध्ये अवतरून राक्षसावर विजय मिळवला होता, म्हणून हा दिवस चांगल्या वाईटाच्या विजयाचा प्रतीक म्हणून मानला जातो. तर या व्रतामुळे पूर्वजन्मातील पाप नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होते. आपल्या घरातील कुटुंबाला सुख मिळते, आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. तर आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण कोणत्याही सेवा उपाय करत असतो, पण चंपाषष्ठी हा जो उत्सव आहे तर हा 6 दिवसाचा उत्सव असतो, जो की अमावस्यापासून तो षष्टीला हा संपत असतो. आता हा उत्सव सगळ्यात मोठ्या प्रमाणात म्हणजेच की पुण्यामधील जे जेजुरी मंदिर आहे तर तिथे हा उत्सव खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर या दिवशी म्हणजेच की नैवेद्य म्हणून 6व्या दिवशी भंडारा खंडोबाला अर्पण केला जातो. कांदा, लसूण तसेच वांग्याचे जे भरीत बनवले जाते आणि बाजरीची भाकर. तर ही जी पद्धत आहे तर ही पद्धत नैवेद्य बनवण्याची प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे. तर मग या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आता खंडोबा जे आहे तर भगवान शिवाचेच हे अवतार मानले जातात, म्हणून मग आपल्याला ह्या फोटोमध्ये जे दिसत आहे तर हे पांढऱ्या धोत्रेचं फळ आहे. तर हे फळ आपल्याला सकाळीच घरी आणायचं आहे आणि मग या फळाचा आपल्याला काही उपाय, काही सेवा पण करायची आहेत. आता ज्यामुळे आपल्या घरात दारिद्र्य असेल तर ते दारिद्र्य नष्ट होते, तुमची कोणतीही एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते. म्हणून आपल्याला मग एक असा उपाय आणि सेवा दोन्हीही करायचं आहे. आता बऱ्याच वेळा आपण सेवा करत असतो आणि उपाय करत नाही, त्यामुळे आपली इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. तर त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. तर आता चंपाषष्ठी असल्यामुळे आपण भगवान शंकराच्या पण सेवा करण्याला महत्त्व दिले जाते, कारण खंडोबाची तर आपण सेवा करत असतो. तर सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आता आपण विशेष ज्या तिथी आहेत, विशेष दिवस असतील त्या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन हे करतच असतो. त्याचप्रमाणे आपल्या दरवाजावरती म्हणा कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि नंतर मग आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आता खंडोबा हे जे आहे तर भगवान भोलेनाथाचेच रूप मानले जाते, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आणि भगवान भोलेनाथाला पांढरा धोत्रा हा हे जे फूल आहे तर हे अत्यंत प्रिय आहे. आपण मंदिरामध्ये जात असताना हे फूल आवर्जून अर्पण करत असतो. त्याचबरोबर मग आपल्याला हे जे फळ आहे तर हे फळ पण महादेवाला अत्यंत प्रिय आहे, म्हणून मग याचा आपल्याला उपाय करायचा आहे. आता हे धोत्र्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला घरी आणायचं आहे. तर ते मग सकाळीच तुम्ही घरी आणू शकता, सकाळी 12च्या आत घरी आणू शकता किंवा मग सायंकाळी 4 नंतर पण तुम्ही आणू शकता, जर तुम्हाला सकाळी नाही शक्य झालं तर. पण शक्यतो तुम्ही सकाळीच घरी आणायचं आहे. मग ते फळ घरी आणल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात अगोदर एका तामणामध्ये ठेवायचं आहे. आता देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर हे फळ आणायचं आहे, एका तामणामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, एक पंती किंवा मग तुम्ही देवघरात जो दिवा लावतो तो दिवा लावला तरीही चालेल. आणि नंतर मग आपण जे फळ घेतलं आहे तर ते काय करायचं आहे, एखादी प्लेट घेऊ शकता किंवा मग एखादं ताट घेतला तरीही चालेल. त्यामध्ये मग आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि हळद आणि कुंकू तुम्ही एकत्र करून किंवा मग हळदीने पण तुम्ही स्वस्तिक काढू शकता आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हळदीने स्वस्तिक का काढायचं आहे, कारण की आता आपण आजच्या दिवशी खंडोबासाठी चंपाषष्ठी असल्यामुळे खास खंडोबासाठी ह्या सेवा करणार आहोत, म्हणून मग आपल्याला हळदीनेच आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती मग आपल्याला दिवा ठेवून दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आपण जे फळ आणलं आहे तर त्या फळाला तामणामध्ये अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत अभिषेक घालायचा आहे. आणि नंतर मग ते जे फळ आहे तर ते पुसून घ्यायचं आहे. आणि आता देवघरामध्ये प्रत्येकाचे शिवलिंग हे असतेच. आता जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल आणि खंडोबाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगापुढे म्हणा हे जे फळ आहे तर ठेवू शकता. आता बऱ्याच जणांकडे खंडोबाचा टाक असतो, मग खंडोबाचा जर टाक असेल तर तुम्ही खंडोबाच्या टाकाच्या पुढे पण हे फळ ठेवू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडासा भंडारा घ्यायचा आहे आणि दूध व भंडारा त्या फळाला आपल्याला लावायचा आहे. आणि नंतर मग येळकोट येळकोट जय मल्हार असा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. आणि आपली जी कोणती इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे. आता घरामध्ये सतत दारिद्र्य आहे, घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करते त्या व्यवसायात प्रगती होत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरातील मुला-मुलींचे विवाह जुळून येत नाही, ज्या पण काय अडचणी असतील त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. आता बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये एखादी व्यक्ती खूप दवाखाने करते पण दवाखाने करून पण संतान प्राप्ती होत नसेल, व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहे, तर मग त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. आणि ते जे फळ आहे तर ते फळ आपल्याला दिवसभर तिथेच ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, जिथे कुठे महादेवाचं मंदिर आहे तर तिथे आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. आता जिथे मंदिर असेल तिथे मंदिरामध्ये जात असताना आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून जल घेऊन जायचं आहे. आणि मग हे जे फळ आहे तर ते फळ काय करायचं आहे, ते फळ आपल्याला मंदिरात घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर शिवलिंगावरती सगळ्यात अगोदर आपल्याला जल अर्पण करायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, तुम्ही जे फळ घेतलं आहे तर ते फळ आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे शिवलिंगाला, म्हणजेच की ज्या मंदिरामध्ये जाल, जवळपास जिथे मंदिर असेल तिथे. आणि ओम हटकेश्वराय नमः असा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम हा पण मंत्र तुम्ही 11 वेळा म्हटलात तरीही चालेल. आणि त्याचबरोबर आपल्याला धोत्र्याचं हे फूल म्हणा किंवा फळ हे अर्पण करायचं आहे. आता जर तुम्हाला घरून जात असताना बेलपत्र घेऊन जाता आलं तर तुम्ही आवर्जून बेलपत्र पण घेऊन जायचं आहे आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर 3 वेळा मग टाळी वाजवायची आहे. आता हा उपाय जो आहे तर आजच्याच दिवशी म्हणजेच की चंपाषष्ठीच्याच दिवशी करायचा आहे आवर्जून. आता हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. तुमची कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा भगवान भोलेनाथ म्हणा किंवा खंडोबा ही इच्छा तुमची नक्की पूर्ण करत असतात. त्यामुळं हा उपाय, ही सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर मग हा उपाय करत असताना ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींनी पण हा उपाय करू शकता. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की जवळपास जर मंदिर नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पण हे जे फळ आहे तर जिथे कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये नेऊन अर्पण करू शकता. तर तुम्हाला माहिती समजलीच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार किंवा मग ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.